नमस्कार, आपण पाहताय संडे स्पेशल. साईराम मल्टीस्टेटच्या सर्वेसर्वा साईनाथ परभणे यांनी ठेवीदारांना कोट्यावधीचा चुना लावलाय. एकीकडे ज्ञानराधाचे सुरेश कुटे यांना पोलिसांनी अटक केली आहे, तर दुसरीकडे साईनाथची मात्र पोलिसांकडून हुजरेगिरी सुरू असल्याचं दिसत आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर तरी पोलिसांनी आपले कर्तव्य इमानदारीनं पार पाडावे आणि साईनाथ परभणे यास अटक करावी अशी अपेक्षा ठेवीदारांसह जनतेकडून व्यक्त होतीये. बीड जिल्ह्याचे बऱ्याच मल्टीस्टेट बँकांमध्ये कोट्यवधीचे घोटाळे झाले आणि ठेवीदारांचे पैसे बुडीत निघाले. याबाबत अनेक मल्टीस्टेट्सवर गुन्हे दाखल झाले असून यातील काही जणांना अटक करण्यात आली आहे. गोरगरिबांचा पैसा हडप करणारे हे डोमकावळे कठोर कारवाईस पात्र असून पोलिसांनी त्यांच्याबाबत अत्यंत कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये झालेल्या घोटाळ्यानंतर कोट्यावधीच्या ठेवी धोक्यात आल्या. याबाबत सुरेश कुटे यांच्यावर गुन्हे दाखल झाले. उशिरा का होईना पोलिसांनी त्यांना आता अटक केली आहे. दुसरीकडे साईनाथ मल्टीस्टेट नावाच्या दुसऱ्या एका बँकेमध्येही तसाच घोटाळा झाला असून अनेक महिन्यांपासून या साईरामच्या शाखा बंद आहेत. या साईरामच्या सर्वेसर्वा साईनाथ परभणे गायब आहेत. गोरगरिबांच्या कोट्यावधींच्या ठेवी घशात घातल्यानंतर साईनाथ विरोधात अनेकांनी पोलिसांमध्ये तक्रार देण्याचा प्रयत्न केलाय, मात्र पोलिसांनी फिर्याद घेतली नाही. त्यानंतर अनेक ठेवीदारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडेही तक्रार केली, मात्र त्याही तक्रारी अर्जांची दखल घेण्यात आली नाही. शेवटी वैतागलेले ठेवीदार न्यायालयात गेले. न्यायालयात तक्रार दाखल केल्यानंतर गेवराई न्यायालयानं गेवराई पोलिसांना साईनाथ परभणे यांच्यावर तात्काळ कार्यवाही करा दाखल करण्याचा आदेश दिले. मात्र पुढे या प्रकरणाला गेवराई पोलिसांनी वेगळं वळण दिलं आणि तक्रारदाराला मॅनेज केलं असल्याची चर्चा आहे. हा आधार घेत साईनाथनं कोर्टामधून कार्यवाही न करण्याबाबतची रीट दाखल केली आणि स्वतःला संरक्षित केलं. मात्र ठेवीदार अडचणीत असल्यानं त्यांनी वारंवार तक्रारी केल्या. आजच्या घडीला कोर्टाचं चार चार आदेश साईनाथ परभणे यांच्या विरोधात आहेत. ॲडव्होकेट शरद काळे यांच्यामार्फत आशा विरुद्ध साईनाथ, लक्ष्मीबाई विरुद्ध साईनाथ, श्रीकिशन विरुद्ध साईनाथ आणि निरंतर विरुद्ध साईनाथ अशा तक्रारी गेवराई कोर्टात दाखल झाल्या होत्या. या सगळ्या तक्रारीची एकत्रित सुनावणी घेण्यात आली आणि त्यानुसार गेवराई येथील दुसरे न्यायाधीश न्यायमूर्ती एन ए रणदिवे यांनी बारा जून रोजी या चार प्रकरणात अर्ज मंजूर करून पोलिसांना गुन्हा नोंद करण्याचा आदेश दिले. कोर्टाच्या या आदेशांचं पालन पोलिसांनी करणं आता आवश्यक आहे. ठेवीदारांच्या तक्रारी न घेण्याचे पाप पोलिसांनी केलेले आहे, त्याचमुळे ठेवीदारांना कोर्टात जावे लागले. मात्र आता तरी पोलीस साईनाथ परभणे यांची हुजरेगिरी करण्याचं थांबवून कोर्टाच्या आदेशाचं इमानदारीने पालन करणार आहे की नाही? पोलिसांनी उशिरा का होईना मागच्याच आठवड्यात सुरेश कुटे यांना ताब्यात घेतले आणि मात्र बारा जून रोजी आदेश येऊनही पोलीस साईनाथला संरक्षण देत असल्याचं दिसत आहे.
गोरगरिबांच्या ठेवीवर मज्जा मारणाऱ्या साईनाथ सारख्या भामट्याला पोलिसांनी तात्काळ आता कार्यवाही करावी अशी मागणी होतीये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी संडे स्पेशल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.